नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ खूप महत्वाचा आहे. दशांश स्थळ चा भागाकार याला म्हणतात डिव्हिजन ऑफ डेसिमल. परत ऐका, अंश व छेदाची तुलना केली असता जर छेदापेक्षा अंशामध्ये दशांश स्थळे जास्त असतील तर दशांश स्थळ हा मोजून डावीकडे द्यायचा आहे. आता बघा, काय छेदामध्ये दशांश स्थळ नाहीयेत, मग काय करायचं? अंशामध्ये दशांश स्थळ आहेत, मग सुरुवातीला काय करणार? नॅचरल उत्तर काढायचं. काय काढणार? नॅचरल उत्तर. हा, 25 एक्का 25, 25 एक्का 25 म्हणजे एक उत्तर आलं नॅचरल. मग आता छेदामध्ये दशांश स्थळ काहीच नाहीये, छेदामध्ये दशांश स्थळ काहीच नाहीये, मग 1 2 3 4 5. जर छेदापेक्षा अंशामध्ये दशांश स्थळे जास्त असतील तर तेवढे दशांश स्थळे फक्त एक वर तेवढे शून्य द्यायचे. झालं उत्तर तुमचं. दशांश स्थळानंतर 5 अंक आहेत, 5 शून्य द्या. 1 2 3 4 5. 5 शून्य असणारा पर्याय कोणता? हा बघा, 5 शून्य असणारा पर्याय हा डी ऑप्शन तुमचा. बघा ह्याचं उत्तर किती आलं? 9 5 45. हा 1 2 3 4, 4 0, 1 2 3 4, 4 शून्य असणारा पर्याय कोणता? हे डी झालं तुमचं उत्तर. परत तिसरा क्वेश्चन बघा, नॅचरल आन्सर काढा. 15 त्रिका 45, पॉईंटच्या पुढे किती शून्य आहेत? 3, 3 शून्य द्या. 1 2 3, 3 शून्य असणारा पर्याय कोणता? हा सी. जर हा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.